नमस्कार, मी मानसी, महाराष्ट्र जनशक्ती चॅनल मध्ये आपलं स्वागत. सविस्तर बातम्यांचा आढावा घेणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. सरदार पटेल जयंती निमित्त युनिटी मार्च, रत्नागिरीत विकसित भारत पदयात्रा, विद्यार्थ्यांचा राष्ट्रीय एकात्मतेला पाठिंबा, युवा पिढीत देशभक्तीचा संदेश. अलिबाग नगर परिषदेत शेकापला दिलासा, डॉक्टर प्रशांत नाईक बिनविरोध विजयी, भाजप उमेदवाराने अर्ज घेतला मागे, नगर परिषद निवडणुकीत पहिला निकाल. चाकाळे गावात कासव मूर्तीची स्थापना, महालक्ष्मी मंदिरात धार्मिक विधी संपन्न, भव्य शोभायात्रा, भाविकांची गर्दी, ग्रामस्थांचा सोहळ्यात उत्स्फूर्त प्रतिसाद. आणि पन्हाळे दुर्ग अंगणवाडीचे भूमिपूजन, विकास निधीतून नवे बांधकाम सुरू, बालकांच्या भवितव्यासाठी महत्त्वपूर्ण पाऊल, ग्रामस्थांकडून समाधान व्यक्त. आता पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरीत आज लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त Sardar at the rate one fifty unity march आणि विकसित भारत पदयात्रा मोठ्या उत्साहात काढण्यात आली. जिल्हा प्रशासन, माय भारत केंद्र आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने या पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुलातून सुरू झालेल्या या पदयात्रेत रत्नागिरीतील विविध महाविद्यालये आणि शाळांमधील एन एस एस तसेच एनसीसी कॅडेट्स मोठ्या संख्येने सहभागी झाले. जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव राजेंद्र पाटील आणि अप्पर जिल्हाधिकारी भाऊ गलांडे यांच्या हस्ते प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून पदयात्रेला हिरवा झेंडा दाखवण्यात आला. यावेळी मार्गदर्शन करताना श्री पाटील यांनी सरदार पटेल यांच्या कार्याची आठवण करून दिली. राष्ट्रीय एकता, सामाजिक जबाबदारी आणि देशभक्तीची भावना तरुणांमध्ये रुजावी हाच या पदयात्रेचा मुख्य उद्देश असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. तरुण पिढीला एकसंघ भारताच्या संकल्पनेशी जोडण्यासाठी हा उपक्रम महत्त्वाचा ठरला. स्टेडियम ते जयस्तंभ मार्गे मारुती मंदिर असा प्रवास करत ही पदयात्रा पुन्हा स्टेडियमवर येऊन संपली. या ऐतिहासिक मार्च मध्ये अनेक मान्यवर अधिकारी, शिक्षक आणि नागरिक उपस्थित होते. राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देत रत्नागिरीकरांनी या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रसिद्ध स्टेडियम ते जयस्तंभ मार्गे मारुती मंदिर असा प्रवास करत ही पदयात्रा पुन्हा स्टेडियमवर येऊन संपली. या ऐतिहासिक मार्च मध्ये अनेक मान्यवर अधिकारी, शिक्षक आणि नागरिक उपस्थित होते. राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देत रत्नागिरीकरांनी या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. रत्नागिरीत केंद्रीय आणि राज्य सरकारी विभागांमधील समन्वय वाढवण्यासाठी पुणे कस्टम्स युनिटी कप आंतरविभागीय क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेला येत्या बावीस आणि तेवीस नोव्हेंबर रोजी सावंत ओएसिस क्रिकेट अरेना कोलांबे येथे उत्साहात सुरुवात होणार आहे.
About a cricket tournament which is scheduled to be held the coming Saturday, Sunday.
The tournament's name is Pune Customs Unity Cup. यह टूर्नामेंट यहाँ रत्नागिरी से थोड़ी दूर पर एक स्टेडियम है, वहाँ पे होगा। ये स्टेडियम का नाम है सावंत ओएसिस क्रिकेट अरेना। छह टीमें इसमें पार्टिसिपेट कर रही हैं: Customs Pune, G S T Pune, collector office Ratnagiri, S P office Ratnagiri, J S W Jaigarh port और फिनोलेक्स इंडस्ट्रीज़ की। शनिवार के दिन साढ़े नौ बजे इसका उद्घाटन श्री डी अनिल, कस्टम्स आयुक्त पुणे करेंगे। पहले दिन में छः छः टीम की लीग मैचेस होंगी, जो हर मैच आठ ओवर की होंगी, आठ ओवर पर इनिंग्स। दूसरे दिन नॉकआउट, सेमीफाइनल्स और फाइनल्स होंगी, जो दस ओवर की होंगी। रविवार के दिन साढ़े पाँच के आसपास फाइनल मैच ख़त्म होने की आशा हम कर रहे हैं। उसके बाद क्लोजिंग सेरेमनी होगी, प्राइज डिस्ट्रीब्यूशन होगा।
अलिबाग तालुक्यातील कुर्डूस परिसरात विकासाची गंगा खऱ्या अर्थाने वाहत आहे हे आज पुन्हा एकदा सिद्ध झालंय. स्थानिक आमदार महेंद्र दळवी यांनी निवडणुकीपूर्वी मतदारांना दिलेला शब्द पाळत सांबरी येथील ऐतिहासिक धावेश्वर महाराजांच्या मंदिराच्या बांधकामाचा मार्ग मोकळा केलाय. नुकतेच त्यांच्या हस्ते हजारो भाविकांच्या उपस्थितीत या मंदिराचं भूमिपूजन सोहळा अत्यंत उत्साहात पार पडलाय. यावेळी बोलताना आमदार दळवी यांनी उपस्थितांना आश्वासन दिलं की पुढील वर्षी याच दिवशी आपण या मंदिराचं भव्य लोकार्पण निश्चितपणे करू. यासोबतच नागोठणे, कुर्डूस आणि शहापूर परिसरातील वाढत्या औद्योगिक प्रकल्पांमुळे केवळ रोजगार निर्मितीलाच नव्हे तर एकंदर विकासालाही मोठी गती मिळेल. स्थानिकांना मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या आहेत. रस्ते, पाणी पुरवठा, वीज आणि इतर आवश्यक पायाभूत सुविधांच्या उभारणीत जिल्हा प्रमुख राजाभाई केणी आणि रसिकाताई केणी यांचं महत्त्वपूर्ण योगदान असल्याचं आमदार दळवी यांनी खास नमूद करून कौतुक केलंय. धावेश्वर मंदिरामुळे या भागातील धार्मिक पर्यटन उद्योगाला आणि सांस्कृतिक विकासाला निश्चितपणे मोठा हातभार लागेल असा विश्वास स्थानिक ग्रामस्थ आणि भाविकांनी व्यक्त केलाय. एकंदरीत कुर्डूस परिसर सध्या चौफेर विकासाच्या नव्या पर्वात पदार्पण करत असल्याचं सकारात्मक चित्र दिसतंय.
आज सांबरी गावचं आराध्य दैवत धावेश्वर महाराजांच्या मंदिराच्या भूमिपूजन सोहळ्याचं आज उद्घाटन झालं. आजकाल आमचे जिल्हाप्रमुख राजा केणी, रसिकाताई आणि पक्षाचे ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर सगळे होते. खरं तर या ग्रामस्थांनी मागील पाच सहा महिन्यामध्ये या संदर्भात खूप आढावा बैठक घेऊन आम्ही चर्चा केली. मागच्या माझ्या निवडणुकीच्या काळामध्ये मी शाळा शब्द दिला होता, पण मंदिराचं एकंदर आपण स्वरूप बघितलं तर भव्य मंदिर आहे आणि याला रस्ता तसा नाही आहे. जे काय मटेरियल या ठिकाणी लागेल ते आपण समाधानात इथे आणलं पाहिजे. आज पाऊस उशिरा झाल्यामुळे रस्ता म्हणजे शेती अगदी अजूनही ओली चिंब आहे, सुकायला अजून दोन महिने जाईल. पण इच्छा नक्की आहे की अति जलद गतीने हे मंदिर पूर्ण व्हायला पाहिजे. मला असं वाटतं या तेवीस तारखेला एक वर्ष मला आमदारकीला पूर्ण होतं. पुढच्या तेवीस तारखेला या मंदिराचा उत्सव साजरा झाला पाहिजे, ही माझी प्रामाणिक इच्छा आहे.
आज धावेश्वर मंदिर धा धावेश्वर मंदिराचा जो भूमिपूजनाचा सोहळा आज इथे पार पडला. सामरी ग्रामस्थांची एक खूप इच्छा होती की हा मंदिर पुरातन मंदिर आहे, हा त्याला त्याचा जीर्णोद्धार व्हावा. ह्यासाठी गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये सहा सात महिन्यापूर्वी आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्याकडे त्यांनी त्या ग्रामस्थांनी तो प्रश्न उपस्थित केला की ह्या मंदिराचं, धावेश्वर मंदिराचे देवाचं ते जीर्णोद्धार व्हावं, ह्यासाठी त्यांचे प्रयत्न होते. पण ते प्रयत्न आज फळाला आलेत आणि आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या शुभ हस्ते धावेश्वर मंदिराचं भूमिपूजन सोहळा पार पडलेला आहे. आणि आजपासून बारा महिन्यामध्ये हा मंदिर पूर्ण उभारून आणि त्याचं सुशोभीकरण करून, त्याची पुनर्बांधणी करून तो जनतेच्या सेवेसाठी कसा उपलब्ध होईल यासाठी आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या प्रयत्नाने आणि ग्रामस्थांच्या सहकार्यातून तो मंदिराचा सोहळा पार पडणार आहे.
अलिबाग नगर परिषद निवडणुकीतून एक मोठी आणि दिलासादायक बातमी समोर येते. प्रभाग दोन ब मधून शेकापचे उमेदवार डॉक्टर प्रशांत नाईक यांची बिनविरोध निवड झाली आहे. अलिबाग नगर परिषदेच्या इतिहासात ही एक महत्त्वपूर्ण घडामोड मानली जाते, कारण निवडणुकीच्या रणधुमाळीत पहिलाच निकाल लागलाय. डॉक्टर नाईक यांच्या विरोधात उभ्या असलेल्या भाजपचे उमेदवार संतोष साळुंखे यांनी गुरुवारी वीस नोव्हेंबर रोजी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतल्याने डॉक्टर नाईक यांच्या विजयाचा मार्ग मोकळा झालाय. या बिनविरोध विजयामुळे शेकाप काँग्रेस आघाडीला मोठा दिलासा मिळालाय. या विजयानंतर शेतकरी भवन येथे शेकाप कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष साजरा केलाय. फटाक्यांची आतषबाजी आणि गुलालाची उधळण करत कार्यकर्त्यांनी आपला आनंद व्यक्त केला. आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार अक्षया नाईक, ॲडव्होकेट मानसी म्हात्रे यांच्यासह अनेक प्रमुख पदाधिकाऱ्यांनी डॉक्टर प्रशांत नाईक यांचं अभिनंदन केलंय. येत्या दोन डिसेंबर रोजी प्रत्यक्ष मतदान होणार असून त्यावेळी आघाडी आणि भाजप शिंदे गट युती यांच्यात मुख्य लढत पाहायला मिळेल. मात्र त्याआधीच मिळालेला हा बिनविरोध विजय आघाडीसाठी उत्साहवर्धक ठरलाय.
शेतकरी कामगार पक्षाचा महाराष्ट्रातला हा पहिला विजय आहे, जो प्रशांत शेठ नाईकांच्या रूपाने या ठिकाणी अलिबाग नगर परिषदेच्या निवडणुकीत झालेला आहे. आम्ही सगळेच जण शहरातील निवडणूक ही सन्माननीय प्रशांत शेठ नाईक यांच्या नेतृत्वाखाली लढत असताना स्वतः प्रशांत शेठ नाईकांना मिळालेलं हे यश निश्चितपणे शेतकरी कामगार पक्षाला आणि शहरातील शेतकरी कामगार पक्षाच्या संपूर्ण उमेदवारांना नवसंजीवनी देणारं आहे.
दापोली तालुक्यातील पन्हाळे दुर्ग येथून एक आनंदाची बातमी आहे. बालदिनाचं औचित्य साधून पन्हाळे दुर्ग शाळेतील आणि अंगणवाडीतील मुलांसाठी एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. माजी विद्यार्थी आणि ज्येष्ठ समाजसेवक शशिकांत विठ्ठल शेलार यांच्या परिवाराच्या वतीने या चिमुकल्यांना शालेय शैक्षणिक साहित्य, नवीन दप्तरे आणि खाऊचं वाटप करण्यात आलंय. या उपक्रमामुळे शाळेतील प्रत्येक मुलाच्या चेहऱ्यावर हास्य उमललं. शिक्षणासाठी आवश्यक असलेले साहित्य मिळाल्याने त्यांच्या उत्साहात भर पडली. यावेळी झालेल्या छोटेखानी कार्यक्रमाला पन्हाळे दुर्ग ग्रुप ग्रामपंचायतीचे उपसरपंच दिनेश जावळे, मुख्याध्यापक पवार गुरुजी, शिक्षण तज्ज्ञ राजेंद्र जाधव, प्रदीप जाधव यांसारखे अनेक मान्यवर उपस्थित होते. शशिकांत शेलार आणि त्यांच्या परिवाराने केलेल्या या स्तुत्य कार्यक्रमाचं सर्वत्र कौतुक होतंय. अशा प्रकारच्या समाजोपयोगी उपक्रमांमुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मोठं प्रोत्साहन मिळतं. बालकांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि त्यांना शिक्षणाची गोडी लागावी यासाठी अशा मदतीची नेहमीच आवश्यकता असते. पन्हाळे दुर्ग गावातील या उपक्रमाने एक आदर्श घालून दिलाय. पन्हाळे दुर्ग गावासाठी एक आनंदाची बातमी आहे. गावातील नवीन अंगणवाडी इमारतीचं भूमिपूजन नुकतंच मोठ्या उत्साहात पार पडलंय. यामुळे चिमुकल्यांसाठी आधुनिक सोयींनी युक्त असे शिक्षण केंद्र उभारण्याचा मार्ग मोकळा झालाय. दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा गृहराज्यमंत्री माननीय योगेश दादा रामदासभाई कदम यांच्या विशेष प्रयत्नांमुळे या अंगणवाडीसाठी डोंगर विकास निधीतून तब्बल नऊ लाख त्र्याण्णव हजार आठशे सोळा रुपयांचा भरीव निधी उपलब्ध झालाय. शुक्रवार दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिवसेना दापोली तालुक्याचे संपर्क प्रमुख आणि समाजसेवक श्री प्रदीप विक्रम जाधव यांच्या शुभ हस्ते भूमिपूजन समारंभ संपन्न झाला. या नव्या इमारतीमुळे गावातील बालकांना चांगल्या वातावरणात शिकण्याची संधी मिळेल आणि त्यांचा सर्वांगीण विकास साधण्यास मदत होईल. ग्रामीण भागातील विकासाला यामुळे निश्चितच चालना मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. यावेळी उपसरपंच श्री दिनेश जावळे, स्थानिक पोस्ट मास्टर श्री राजेंद्रजी जाधव, शाखा प्रमुख श्री शशिकांतजी पेडणेकर यांच्यासह अनेक मान्यवर, ग्रामस्थ, शाळेतील विद्यार्थी आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. तळा शहरातील गो म वेदक हायस्कूल समोरील मैदानाची सध्या प्रचंड दुरावस्था झाली असून मुलांच्या खेळास मोठा अडथळा निर्माण झालाय. शहरातील मध्यवर्ती भागात असलेल्या या मैदानावर विविध कामांसाठीचे साहित्य मोठ्या प्रमाणात ठेवण्यात आलंय. शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या पाण्याच्या टाकीच्या कामासाठीचं लोखंडी साहित्य आणि खडी इथेच ठेवल्यामुळे मुलांना खेळताना दुखापत होण्याची भीती व्यक्त होतीये.
इतकंच नाही तर तळा नगरपंचायतीच्या कचरा उचलणाऱ्या घंटागाड्या आणि इतर खासगी वाहनेही या मैदानावर दिवस रात्र उभी असतात. यामुळे विद्यार्थ्यांना खेळायला पुरेसे मैदानच उपलब्ध नाहीये. काही दिवसातच मुलांच्या हिवाळी मैदानी स्पर्धांना सुरुवात होणार आहे. मात्र मैदानावर असलेल्या या अतिक्रमणामुळे त्यांना सराव करायलाही जागा मिळत नाहीये. या गंभीर समस्येकडे तळा नगरपंचायत प्रशासनाने गांभीर्याने लक्ष द्यावे अशी मागणी आता शहरवासियांकडून जोर धरू लागली आहे. मैदानावरचे सर्व अतिक्रमण तातडीने हटवून मुलांसाठी हे मैदान मोकळे करावे आणि त्यांना खेळासाठी सुरक्षित जागा उपलब्ध करून द्यावी अशी अपेक्षा व्यक्त होतीये. पेण नगरपालिकेच्या निवडणुकीतून एक महत्वाची आणि मोठी बातमी समोर येते. भाजपने या निवडणुकीत दमदार सुरुवात करत आपलं स्थान मजबूत केलंय. भाजपचे अभिराज कडू हे पेण नगरपालिकेत बिनविरोध निवडून आलेत. निवडणूक प्रक्रियेतील नामांकन अर्जाच्या छाननी दरम्यान काही उमेदवारांचे अर्ज विविध कारणांमुळे बाद झाले. यामुळे एकूण चार नगरसेवक पदाचे उमेदवार बिनविरोध विजयी झालेत. यामध्ये प्रभाग क्रमांक बारा ब मधून भाजपचे अभिराज कडू यांचा समावेश आहे, तर प्रभाग क्रमांक बारा अ मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सुशीला हरिचंद्र ठाकूर या देखील बिनविरोध विजयी झाल्यात. आपल्या या मोठ्या विजयानंतर बोलताना अभिराज कडू यांनी महायुतीचे शिल्पकार आमदार रवींद्र पाटील, खासदार धैर्यशील पाटील आणि खासदार सुनील तटकरे यांच्या नेतृत्वाला याचे श्रेय दिले. तसेच मतदारसंघातील मतदार, हितचिंतक आणि कुटुंबियांनी दिलेल्या प्रेमामुळेच आपला हा विजय शक्य झाल्याचं त्यांनी नमूद केलंय. अर्जांच्या छाननीमुळे निवडणुकीला एक वेगळंच वळण मिळाल्याचं चित्र सध्या पेणमध्ये दिसतंय.
विजयाबद्दल महायुतीचे शिल्पकार आमदार रविशेठ पाटील तसेच खासदार सुनीलजी तटकरे साहेब, खासदार धैर्यशील दादा यांच्या नेतृत्वात पेण नगर परिषदेची दोन हजार पंचवीसची निवडणूक आज आपण लढतोय. त्यात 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 बारा अ मधून ठाकूर कगी, त्याच्यानंतर बारा म ब मधून मी स्वतः आम्ही उमेदवारी करत होतो. काही तांत्रिक अडचणींमुळे काही फॉर्म बाद झाले. त्याच्यानंतर आज बारा अ मधून व बारा ब मधून आम्ही दोघेही बिनविरोध निवडून आलेलो आहोत. सर्व नेते मंडळी, त्याच्यानंतर हितचिंतक, त्याच्यानंतर जे पण ठाकूर कुटुंबीय, कडू कुटुंबियांवरती प्रेम करणारे आहेत, त्यांचे मी खूप खूप या दिवशी आभार मानतो व प्रेम असंच राहू द्या.
खेड तालुक्यातील बिजघर पंचक्रोशीत बिबट्याने अक्षरशः धुमाकूळ घातलाय. गेल्या दोन वर्षांपासून या भागात बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणात वाढला असून अनेक पाळीव प्राण्यांना, विशेषतः गायींच्या वासरांना आणि कुत्र्यांना त्याने ठार केलंय. घरांच्या पडवीतून, गोठ्यांमधून आणि अगदी उघड्यावर बांधलेल्या जनावरांवर बिबट्या राजरोज हल्ले करतोय. या गंभीर समस्येकडे वन विभागाचं दुर्लक्ष होत असल्याचा आरोप ग्रामस्थ करतायत. दुर्गम भाग असल्याचं कारण देत वन विभागाने याकडे गांभीर्याने पाहिलं नसल्याचं त्यांचं म्हणणं आहे. नुकतेच सौ स्मिता भोसले यांच्या बागेतील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात बिबट्याचे स्पष्ट छायाचित्र कैद झालंय. या बिबट्या आदिवासी समाजाच्या घरांजवळून सर्रास फिरत असल्याचं दिसून आलंय, जिथे लहान मुलं उघड्यावर झोपलेली असतात. दिवसभर काबाड कष्ट करणाऱ्या या नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर बनलाय. बिजघर येथील ग्रामस्थ श्री प्रकाश नारायणराव भोसले यांनी वन विभागाला तातडीने लक्ष घालण्याची विनंती केली. जर याकडे दुर्लक्ष झालं तर भविष्यात आणखी गंभीर घटना घडू शकतात अशी भीती व्यक्त होते. वन विभागाने तात्काळ उपाययोजना करून नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. गोव्याची सांस्कृतिक राजधानी पणजी येथे छप्पन्नाव्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा इफ्फी दिमाखदार उद्घाटन सोहळा पार पडलाय. यावर्षी कंट्री फोकसचा बहुमान जपान देशाला मिळालाय, ज्यामुळे जपानच्या चित्रपटांचं विशेष सादरीकरण केलं जाईल. महोत्सवाच्या उद्घाटनावेळी निघालेल्या भव्य चित्ररथ मिरवणुकीने उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलंय. या मिरवणुकीत गोव्याची समृद्ध संस्कृती आणि परंपरा दर्शवणारे अकरा आकर्षक चित्ररथ तसेच राष्ट्रीय विकास मंडळाचे तेरा चित्ररथ उत्साहात सहभागी झाले होते. या चित्ररथांनी महोत्सवाला एक अनोखा रंग चढवला. या सोहळ्याला माननीय राज्यपाल पी एस श्रीधरन पिल्लई, केंद्रीय माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन, केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक, ज्येष्ठ अभिनेते अनुपम खेर, प्रसिद्ध दिग्दर्शक शेखर कपूर, तेलुगू अभिनेते बाळकृष्ण यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी यावेळी बोलताना सांगितलं की आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवामुळे गोव्याची ओळख जागतिक स्तरावर अधिक दृढ होतीये. जगभरातून येणाऱ्या चित्रपट रसिकांसाठी आवश्यक असलेल्या सर्व अत्याधुनिक साधन सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्यात, ज्यामुळे महोत्सवाचा दर्जा दरवर्षी वाढत असून गोवा हे जागतिक चित्रपट पर्यटनाचं केंद्र बनत आहे.
चौदा इफी परमनंट व्हेन्यू गोंयाक डिक्लेअर केल्या उपरांत दोन हजार चौदा पासून आज पर्यंत इफीत जाल्ले बदल आनी गोंयांत जाल्ले बदल तुमी सगळ्या जाणांनी पळयल्या म्हणून प्रावडली सांगता आसतना खूब बरें दिसता की इफीच्या बरोबर गोंयचोय डेव्हलपमेंट तितक्याच मोठ्या प्रमाणात जाल्या आनी आमी सगळे जाण आज पयले फावटी ह्या इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलाच्या निमित्तान गोंयचे कल्चर, गोंयची क्रिएटिविटी आमी आज सेलिब्रेट करता. गोंयांतलो कल्चर आनी क्रिएटिव्हिटी दाखोवपा खातीर गोंयांतलो फ्लोट जाका आमी शिमग्या उत्सवाच्या निमित्तान मनयतात, गोंयांतले कार्निवलाच्या निमित्तान तयार केल्ले फ्लोट आज आमी इंटरनॅशनल मळाचेर दाखोवपा खातीर आमी आज तांकां हांगासर हाडल्यात.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातून एक अतिशय भक्तिमय आणि उत्साहाची बातमी समोर येते. खेड तालुक्यातील चाकाळे गावातील प्राचीन महालक्ष्मी मंदिरात नुकतीच एका आकर्षक कासवाच्या मूर्तीची विधिवत स्थापना करण्यात आली आहे. या सोहळ्यामुळे संपूर्ण गावात भक्तिमय आणि उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. या मूर्ती स्थापनेपूर्वी काल संध्याकाळी सहा वाजता ढोल ताशांच्या गजरात आणि पारंपरिक वाद्यांच्या निनादात कासवाच्या मूर्तीची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत गावातील चिमुकल्यांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्वच ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. मिरवणुकीतील उत्साह आणि भाविकांचा ओसंडून वाहणारा सहभाग लक्ष वेधून घेणारा होता. आज सकाळी विधिवत होम हवन आणि धार्मिक मंत्रोच्चारांच्या जयघोषात या कासवाच्या मूर्तीची महालक्ष्मी मंदिरात प्रतिष्ठापना करण्यात आली. या शुभ सोहळ्याला ग्रामस्थ, महिला मंडळ आणि तरुण मित्र मंडळींनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. सर्वांनी दर्शनाचा आणि या कार्यक्रमाचा मनसोक्त आनंद घेतला. चाकाळे गावासाठी हा एक अविस्मरणीय प्रसंग ठरला असून मंदिराच्या सौंदर्यात आणि पावित्र्यात यामुळे भर पडली आहे. निवडणुकांचे पडघम वाजू लागले की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कराची थकबाकी जमा होण्याचं प्रमाण वाढतं. याचा प्रत्यय सध्या महाड नगरपालिकेत येतोय. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उमेदवारी अर्ज भरण्यासाठी कराची थकबाकी नसल्याचं प्रमाणपत्र आवश्यक असल्याने अनेक इच्छुकांनी आणि नागरिकांनी थकीत कर भरण्यासाठी धाव घेतली आहे. एक ते अठरा नोव्हेंबर या केवळ अठरा दिवसांच्या कालावधीत महाड नगरपालिकेने घरपट्टी आणि पाणीपट्टीच्या स्वरूपात तब्बल सदुसष्ट लाख छत्तीस हजार दोनशे एकसष्ट रुपयांची मोठी रक्कम वसूल केली आहे. विशेष म्हणजे काही वर्षांपासून कर थकवलेल्या अनेक थकबाकीदारांनीही उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आपली सर्व थकबाकी भरली आहे. निवडणुका जाहीर झाल्यामुळे उमेदवारी रद्द होऊ नये यासाठी नागरिकांनी तसेच इच्छुकांनी लाखोंचा कर भरल्याची माहिती महाड नगरपालिकेचे मुख्याधिकारी धनंजय कोळेकर यांनी दिली. निवडणुकांच्या निमित्ताने नागरिकांनी दाखवलेल्या या सकारात्मक प्रतिसादाने नागरिक निवडणुका जाहीर झाल्यामुळे उमेदवारी रद्द होऊ नये यासाठी नागरिकांनी तसेच इच्छुकांनी लाखोंचा कर भरल्याची माहिती महाड नगरपालिकेचे मुख्याधिकारी धनंजय कोळेकर यांनी दिली. निवडणुकांच्या निमित्ताने नागरिकांनी दाखवलेल्या या सकारात्मक प्रतिसादाने नगरपालिकेच्या तिजोरीत मोठ्या प्रमाणात भर पडली आहे. यामुळे निवडणुकीचा थेट फायदा प्रशासनाला झाल्याचं चित्र महाडमध्ये पाहायला मिळत आहे.
राजधानी दिल्लीत झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्ह्यात पोलीस प्रशासनाने एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. जिल्ह्यातील सर्व पेट्रोल पंप मालकांना बाटली किंवा कॅन मधून पेट्रोल विक्री करण्यास बंदी घालण्यात आली आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हा निर्णय घेण्यात आला असला तरी याचा थेट परिणाम ग्रामीण भागातील शेतकऱ्यांवर होतोय. सध्या कोकणात भात झोडणी आणि गवत कापण्याच्या कामांना वेग आलाय. या दोन्ही कामांसाठी वापरली जाणारी उपकरणे पेट्रोलवर चालतात. ही उपकरणे वारंवार पेट्रोल पंपापर्यंत घेऊन जाणं शक्य नसल्याने शेतकरी बाटल्या किंवा कॅनमधून पेट्रोल खरेदी करत असतात. मात्र या आता बंदीमुळे त्यांच्यासमोर मोठा पेच निर्माण झालाय. या निर्णयामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी आपलं सरकार पोर्टलवर आपली तक्रार नोंदवली आहे. प्रशासनाने निर्णय घेताना सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या अडचणींचा विचार करावा आणि त्यांना कोणतीही अडचण येणार नाही याची काळजी घ्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून जोर धरतीये. सुरक्षेसोबतच शेतकऱ्यांच्या उपजीविकेचाही विचार करून प्रशासनाने यावर तात्काळ तोडगा काढावा अशी अपेक्षा व्यक्त होतीये.
ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात खाडी किनारी असेल, समुद्रात असेल, मासेमारी चालते, मोठ्या प्रमाणात शेती आहे, बागायती आहे. तर याच्यावरती जी चालणारी सगळी जी याच्यासाठी लागणारी उपकरणं आहेत ही सगळी पेट्रोलवरती चालणारी आहेत मोठ्या प्रमाणामध्ये. तर कॅन किंवा बाटलीमधूनच पेट्रोल आणण्याची त्याच्यामध्ये व्यवस्था करू शकतो. प्रत्यक्ष ह्याची ही उपकरणं वेळोवेळी पेट्रोल पंपामध्ये घेऊन जाणं शक्य नाही आहे. तसेच बोटींनासुद्धा मोठ्या प्रमाणात पेट्रोल लागतं. अशा पद्धतीचा आदेश आणून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची आणि मासेमारी करणाऱ्या लोकांची अडचण निर्माण झालेली आहे. आणि या संदर्भात पोलीस प्रशासनाने जो काही निर्णय घेतलेला आहे त्याच्यावरती पुनर्विचार करावा आणि त्याच्यावरती चांगला एखादा पर्याय काढून त्याच्यावरती उपाय करून लोकांना या अडचणीतून बाहेर काढावं. अन्यथा असं होईल की रोगापेक्षा इलाज भयंकर असं होता कामा नये आणि तशीच परिस्थिती काहीशी आता सध्या उद्भवू शकते असं दिसून येत आहे. त्याचप्रमाणे हे लक्षात आल्यानंतर मी स्वतः आपले सरकार पोर्टलवरती एस पी ऑफिसलाही तक्रार एक दाखल केली होती आणि त्याच्यावरती मला ए टी बी ऑफिसमधून एस एस पी कार्यालयातून प्रत्यक्ष मला समीर मोरे सरांचा फोन आलेला आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी पण मला याला मार्गदर्शन केलं आणि काहीच दिवसामध्ये याच्यावरती उपाय काढून नक्की सगळ्यांना त्यांनी सहकार्य करण्याचं एक मत व्यक्त केलं आहे.
गुहागर तालुक्यातील नरवण येथील सुप्रसिद्ध श्री व्याघ्रांबरी देवीचा बगाडा उत्सव मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात पार पडलाय. या थरारक आणि श्रद्धापूर्ण सोहळ्यासाठी मुंबई, पुणे तसेच राज्यभरातून आलेल्या भाविकांनी आणि पर्यटकांनी अलोट गर्दी केली होती. देवीचा बगाडा म्हणजे भक्तीचा एक अनोखा आणि थरारक अनुभव असतो.
सुमारे पंचवीस फूट उंचीवर चाळीस फूट लांबीच्या लाकडी लाटेला एका बाजूला लोखंडी आकडे जोडले जातात. हे आकडे नवस फेडणाऱ्या भक्तांच्या पाठीत टोचून त्यांना जमिनीपासून पंचवीस फूट उंचीवर अधांतरी फिरवलं जातं. आकडे टुपले नवस पावले असा जयघोष करत भक्त देवीच्या नामाचा गजर करतात. विशेष म्हणजे शरीरात आकडे टोचले तरी भक्तांना कोणतीही जखम होत नाही किंवा रक्तस्रावही होत नाही. आजपर्यंत कुणालाही दुखापत झाल्याचं ऐकिवात नाही. हे देवीच्या चमत्काराचं प्रतीक मानलं जातं. यावर्षी देवीचा मानाचा आकडा मानकरी मदन नरवणकर कुंभार यांनी टोचून घेतला. आकडे टोचण्याचा मान नरवण गावातील जाधव कुटुंबाकडे पिढ्यानपिढ्या आहे. या अलौकिक सोहळ्याने उपस्थित सर्वांचे डोळ्याचे पारणे फेडले आणि भक्तिरसात सर्वजण न्हावून निघाले. वेळ झाली आजच्या बुलेटिन मध्ये इथेच थांबायची. धन्यवाद.